इंग्रजी नवीन वर्ष लवकरच समाप्त होणार आहे आणि आपण सगळेजण पदार्पण करणार आहोत ते दोन हजार पंचवीस मध्ये, नवीन वर्षामध्ये. भले आपलं मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात सुरू होतं, तरी सुद्धा आपण कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा आपण आता दोन हजार पंचवीस मध्ये जाणार आहोत. आणि नवीन वर्ष येतं तर महिन्याच्या आधीच आपण calender खरेदी करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅलेंडरची योग्य दिशा वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या घराच्या कुठल्या भिंतीवर calender लावायचं असतं त्या संदर्भातलीच माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता calender आणि घड्याळ, दिनदर्शिका, ज्याला मराठीत दिनदर्शिका असं म्हटलं जातं. तुम्ही कुठला पण calender वापरा, हे प्रत्येकावर असतं. मग कोणी कालनिर्णय वा वापरतं, कोणी महालक्ष्मी वापरतं. तर मी आपल्या केंद्रातलं calender वापरते, कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. आता केंद्रातल्या कॅलेंडरबद्दल सांगायला गेलं तर तुम्हाला ते कुठल्याही केंद्रात calender मिळून जाईल. त्या कॅलेंडरमध्ये ना एक फायदा असा आहे की शेतकऱ्यांनी पीक कधी लावावं, पीक लावण्याचा अनुकूल काळ काय असतो, शेतकऱ्यांसाठी स्पेशली सांगते, या सगळ्या याची माहिती त्याच्यामध्ये असतं. आणि आपण म्हणतो ना की आता चला दोन हजार म्हणजे जानेवारी मला कसा जाईल, फेब्रुवारी मला कुठल्या पद्धतीने जाईल, एक मनात धाकधूक असतेच की माझ्या राशीला काय आलं आहे. तर या सगळ्या संदर्भातली माहिती तुम्हाला त्याच्यात सुद्धा मिळेल. आणि मेन म्हणजे राहू काळ. हो, राहू काळ म्हटलं तर दररोज दीड तासाचा राहू काळ असतो आणि या राहू काळामध्ये आपण कुठली सेवा करू शकत नाही, म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ करू किंवा कुठलं शुभ काम आपण करू शकत नाही. सेवा करू शकतो, शुभ काम आपण करू शकत नाही. तर या संदर्भातली माहिती त्या कॅलेंडरमध्ये आहे. जवळच्या केंद्रात तुम्ही चौकशी करू शकता, तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. ज्यांच्याकडे केंद्र नाही आहे त्यांना केंद्रातल्या मावशींचा नंबर देते. तर त्याची किंमत अडोतीस रुपये आहे, मी आत्ताच आणला आहे, तर त्याची किंमत अडोतीस रुपये आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. केंद्रातल्या मावशींचा नंबर सुद्धा देते, ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही calender खरेदी करू शकता, हे आधीच सांगते. नसेल, जवळपासचं केंद्र असेल तर तिथूनच घ्या, कारण तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचतील. पण बऱ्याच काही माहिती त्याच्यातून आपल्याला मिळत असतात. आता calender म्हटलं तर calender आणि घड्याळ हे तुमचं वेळ आणि काळ हे दर्शवत असतो. आता आज कुठला काळ आहे, आज कुठला नक्षत्र आहे, आज कुठला सण वार काय आहे, कुठलं पण करायचं आधी तर आपण बघतोच ना की नक्षत्र कुठलं आहे, काळ वेळ कुठली आहे. तर हे calender अतिशय महत्त्वाचं काम करत असतो. बऱ्याच घरात आता ताई माझं भाड्याचं घर आहे, भाड्याचं घर असलं तरी सुद्धा कॅलेंडरची दिशा तीच असावी. बऱ्याच घरात असं असतं ना की भिंतीला मस्त calender चिटकवलं असतं, पण ती भिंत कुठली आहे कोणालाच माहिती नसतं. आलं, जागा भेटली, चिटकवलं. बऱ्याच घरात असं असतं की दरवाजाच्या पाठीमागे एंट्री केल्या गेल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे भले मोठे कपडे लावलेले असतात, त्याच्याच बाजूला एक calender चिटकवलेलं असतं, किंवा बेडरूमच्या पाठीमागे दरवाजाला सुद्धा calender चिटकवलेलं असतं.
हे चुकीचं आहे. कुठल्याही दरवाजाच्या भिंतीला calender आपल्याला लावायचं नाही आहे, चिटकवायचं नाही आहे. calender घेताना, calender लाव लावताना हे दक्षिण दिशेच्या भिंतीला चिटकवायचं नाही आहे. उत्तर दिशेला पण चिटकवायचं नाही आणि द दक्षिण दिशेच्या भिंतीला पण चिटकवायचं नाही. याचं कारण तुम्हाला सांगते. आता मुळात तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली गेली आहे. आपण जेव्हा दक्षिण दिशेला घड्याळ लावत असतो तेव्हा तो आपला यम आपला काळ मोजत असतो असं म्हटलं गेलं आहे वास्तुशास्त्रानुसार. त्याच पद्धतीने वेळ आणि काळ कधी सांगून येत नाही, आपण नेहमी म्हणत असतो. त्याची जी वेळ आहे आणि हा जो काळ आहे, तर तुम्ही जेव्हा दक्षिण दिशेच्या भिंतीला calender लावता तर तो तुमचा काळ मोजत असतो. ते म्हणतो ना की वाईट दिवस सुरू व्हायला काही वेळ लागत नाही, तर ती यमाची दिशा मानली गेली आहे. फक्त दक्षिण दि दक्षिण दिशेला आपण फक्त मृत व्यक्तींचे फोटो लावू शकतो, बाकी कुठलीच आपण गोष्ट, कुठलीच फोटो, कुठलंच काही आपण इव्हन देवाचं पण आपल्याला दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचं नाही आहे. मग आता calender कुठल्या दिशेला लावावं, तर आपल्याला calender हे पूर्व किंवा पश्चिम ह्या दोन दिशेलाच calender लावायचं असतं. आता समजा मी जर ते पूर्वेला लावलं तर मी calender बघताना माझी दिशा ही दक्षिणेला आहे, सॉरी पश्चिमेला येईल. आणि जर मी ते पश्चिमेला लावलं तर माझे मी जेव्हा ते calender बघते की आज काय आहे काय नाही, तर माझी जी दिशा आहे तर ती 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 पूर्वेला येईल. थोडक्यात काय, आपल्याला calender हे पूर्व किंवा पश्चिम ह्या दोन दिशेलाच, ह्या दोन भिंतीलाच चिटकवायचं आहे. आता जर तुम्ही म्हणाल ताई मग मी दक्षिण दिशेच्या भिंतीला चिटकवते, तुमची दिशा जरी दक्षिण असले मग माझं तोंड उत्तरेकडे येईल ना, मग मी बघेल तेव्हा माझी उत्तर दिशा असेल. पण तुम्ही calender दक्षिण दिशेला <coughs> तर तुम्ही calender हे दक्षिण दिशेला लावलेलं आहे, तुमचा चेहरा जरी उत्तरेकडे आला तरी सुद्धा ती कॅलेंडरची दिशा ही दक्षिण दिशाच असणार आहे. आणि calender जरी तुम्ही उत्तर भिंतीला चिटकवलं पण जेव्हा तुम्ही calender बघता आहे तुमची सुद्धा ती दक्षिण दिशा येते. म्हणून दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला calender लावू नये. आता मी जसं तुम्हाला सांगितलं आता की तुम्ही दक्षिण दिशेला का लावू नये, कारण ती यमाची दिशा मानली गेली आहे आणि यम ही मृत्यूची देवता आहे, म्हणून ती दिशा आपण वर्ज्य आहे, ती फक्त जे मृत व्यक्ती आहे ती त्यांच्यासाठी समर्पित असते. आपण जेव्हा पितरांना दिवा सुद्धा लावतो तो ती दक्षिण दिशेला तोंड करूनच लावत असतो, कारण ती त्यांची दिशा मानली गेली आहे. म्हणून ह्या दोन दिशेला तुम्हाला calender लावायचं नाही आहे. असं म्हटलं जातं का आपण जर आहे ना पूर्व दिशेला calender लावलं तर घरात भरभराट येते, सुख समृद्धी नांदते. आता याने खूप तुम्हाला पैसा येणार आहे आणि तुम्ही खूप श्रीमंत होणार आहे असं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला calender लावता तेव्हा कर्जबाजारीपणा येतो, वाईट अघटित घटना घडत असतात. आणि बघा आता कर्जबाजारीपणा म्हणजे मग फक्त घरात बसून एकदम छान छान सेवा करा आणि पारायण करा आणि कष्ट करू नका असं नाही आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याची साथ देवाला असते आणि जो प्रामाणिक असतो ना त्याला आज ना उद्या यश नक्कीच मिळतं.
पण वास्तुदोष लागणं, घरात कटकटी येणं किंवा अपमृत्यू येणं, काहीतरी वाईट घटना घडणं, याच्यासाठी तुम्हाला घड्याळ सुद्धा, तुम्हाला तर खोटं वाटेल, प्रत्येक दिशेला, आता जेवढा अभ्यास करते आहे त्याच्यावरनं सांगते, प्रत्येक दिशेला आपण जेव्हा घड्याळ लावतो तर त्या घड्याळात सुद्धा एक असतं की तुम्ही गोल लावा, तुम्ही त्रिकोणी लावा, तुम्ही चौकोनी लावा, हे प्रत्येक दिशेसाठी असतं, दक्षिण दिशा सोडून. हो, तर त्याच्या संदर्भात नक्कीच तुम्हाला माहिती घेऊन येईल. आता फक्त सांगते की तुम्ही तुम्हाला दक्षिण दिशा सोडून तुम्ही घड्याळ घड्याळ सुद्धा तुम्हाला पूर्वेला लावायचा आहे किंवा पश्चिमेला लावायचा आहे, की बघतानाही आपला चेहरा या दोन दिशेलाच येईल या पद्धतीने. आता लई खूप मोठा प्रश्न पडतो, माझ्यावरनं सांगते, त्या कॅलेंडरचं करायचं काय? आता आपण म्हणतो की कुठेतरी टाकून द्या, कुठे टाकणार ते कॅलेंडर? कारण महालक्ष्मी कॅलेंडर जरी म्हटलं तरी त्याच्यात देवीचा फोटो असतो, तो काही फाडून आपण वापरणार आहे नाही. मी माझं सांगते, आता मी जवळजवळ जसं लग्न झालं तसं माझ्या माहेरी तर होतं, इकडे सुद्धा सासरी मी केंद्रातलंच कॅलेंडर वापरते. आता जुनं कॅलेंडर मी जपून ठेवते, मला काही त्याचा वाईट अनुभव आलेला नाही आहे, कारण प्रत्येक कॅलेंडरच्या वरती महाराजांचा फोटो असतो. मग ते कॅलेंडर मी कुठे टाकून देणार? मला ते रद्दीत सुद्धा देऊ वाटत नाही, कारण ते रद्दीत गेल्यावर काय करणार? बऱ्याच वेळा असं सांगितलंच जातं की तुम्ही ते टाकून द्या, अरे पण ते कुठे टाकणार, काय करणार त्याचं? तर माझ्याकडे आता तेवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, म्हणजे पंचवीसचं पण कॅलेंडर आलेलं आहे, तर मी ते जपून ठेवते. जुनं कॅलेंडर जपून ठेवून काही वाईट घडणार आहे असं अजिबात नाही आहे, कारण केंद्रातलं असो किंवा महालक्ष्मीचं कॅलेंडर असो, देवांचे फोटो असतात, चित्र असतात, ते फाडून इकडे तिकडे टाकू नाही शकत. आता वाहत्या पाण्यात टाका तर ते पाणी सुद्धा तुम्ही दूषित करता ह्या पद्धतीने, मग त्याच्यापेक्षा ते कधी ना कधी आपल्याला कामाला येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर लावू नका. आपण काय करतो, जर आता जुनं लावलंय ना, मग ते संपलं चला लगेच ल नवीन तिथे चिटकवा, असं करू नका. ते जुनं कॅलेंडर काढून घ्या व्यवस्थित. हा, तुमच्याकडे अजून एक पर्याय आहे. आता शहरामध्ये एवढी जागा मिळत नाही की ते आपण थोडासा खड्डा करून त्याच्यामध्ये ते तुम्ही टाकू शकता, असं नाही, पण तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही करू शकता की छोटासा खड्डा करा, त्याच्यामध्ये जे कॅलेंडर आहे ते व्यवस्थित फाडू वगैरे नका, ते व्यवस्थित असं पूर्ण गुंढाळा, त्या खड्ड्यात टाका आणि त्याच्यावरनं माती टाका, असं तुम्ही करू शकता. म्हणजे गावाला वगैरे गेल्यावर आपण जर तुम्ही तुमच्या गावाला मूळ गावी जाणार असेल, तुमच्या सासरी माहेरी जाणार असेल, जर असं करणार असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण मग रद्दीत द्या, आता बऱ्याच ठिकाणी कॅलेंडर डायरेक्ट रद्दीत दिलं जातं, तर हे सुद्धा चुकीचं आहे, कारण त्याच्यात धार्मिक फोटो आहे, आपल्या देवांचे फोटो असतात, महा माता लक्ष्मीचा असतो, रेणुका मातेचा असतो, बऱ्याच आपल्या सगळ्या देवांचा, महाराजांचा फोटो असतो, दत्त महाराजांचा असतो. आपल्या केंद्रातल्या कॅलेंडरमध्ये आपण सत्यनारायण केव्हा करतोय सुद्धा माहिती असते.
चंद्रोदय कधी होतो हे सुद्धा माहिती असते. तर ह्या सगळ्या माहिती असलेल्या आपण कुठंही टाकणं, रद्दीत टाकणं, मग वाहत्या पाण्यात टाकणं, फाडणं ते पूर्ण चुकीचं आहे. मग त्याच्यापेक्षा असे calender तुम्ही घेऊच नका जर तुम्ही ते फाडणार असेल तर. त्याच्यासाठी एक आहे की छोटासा खड्डा करा किंवा तुम्ही तुमच्या कुंडीत जर मोठी कुंडी असेल, भरपूर जागा असेल तर त्या कुंडीत सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा डायरेक्ट मोकळं पटांगण असेल तर छोटासा खड्डा करा, ती वस्तू जे calender आहे ते पूर्ण छान घडी घाला, त्याच्या टाका थोडंसं पाणी टाका म्हणजे कसं ते जरा मऊ होईल आणि मग त्याच्यावरनं माती टाका. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हा एक पर्याय होता जो मी तुम्हाला सांगितला. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.